तुम्ही मंदिरात गेलात का? पाय ठेवत्या क्षणी जे पहिलं काम करता ते म्हणजे घंटा वाजवणे. पण कधी विचार केलाय का, का वाजवतो आपण घंटा? हे एक फक्त धार्मिक कर्मकांड आहे की यामागे शास्त्र, मन आणि आत्मा यांचं रहस्य आहे? या एकाच प्रश्नामागे दडलं आहे अर्धसत्य, जे आज आपण उघडं करणार आहोत. भारतीय मंदिरांची रचना केवळ दगडांच्या गोठवलेली शिल्प नाहीयेत. त्याचं एक शास्त्र आहे, वास्तुशास्त्र, नादशास्त्र आणि ऊर्जा केंद्राच्या सिद्धांतावर आधारित. हिंदू धर्मात मानलं जातं की देवळात प्रवेश करताच घंटा वाजवणं हे देवतांना नमस्कार करण्यासारखं आहे. घंटेचा आवाज हे एक आव्हान असतं. हे देव, मी आलो आहे तुझ्या चरणी, माझं मन अस्थिर आहे, मला स्थिर कर. मंदिरात प्रवेश म्हणजे आपल्या वैयक्तिक जगातून बाहेर पडून आध्यात्मिक प्रवेशद्वार पार करणं. घंटा वाजवणं हे त्या प्रवेशद्वारावर नॉक करण्यासारखं आहे. घंटा वाजवली जाते तेव्हा तिचा आवाज सुमारे 7 सेकंद टिकतो. हे इतकं सहज वाटतं, पण त्यामध्ये नादशास्त्राचं अद्भुत गणित दडलेलं असतं. घंटा वाजवताना जो नाद निर्माण होतो तो ओम या बीज मंत्राच्या जवळपास असतो. ओम, ज्याला नाद ब्रह्मा म्हणतात. संपूर्ण ब्रह्मांडाशी मूल ध्वनी आहे ही. या नादाचे फायदे नक्की काय, नीट ऐकून घ्या. मेंदूच्या दोन्ही हेमिस्फिअरला बॅलेन्स करते, श्वासाची गती स्थिर करते, हृदयाचे ठोके नॉर्मल होतात आणि सर्वात महत्त्वाचं, मन शांत होतं. यामुळेच घंटा वाजवल्यानंतर मन पुन्हा प्रशांत अवस्थेत जातं, जिथे प्रार्थना, ध्यान किंवा भक्ती खरंच शक्य होते. आता थोडं विज्ञानात डोकूया. 2011मध्ये भारतातील एका संस्थेने मंदिरातील घंटाचा आवाज मोजला. निष्कर्ष, घंटेचा आवाज स्वरांची एक विशिष्ट लहर निर्माण करतो, 2000 हर्ट्स ते 5000 हर्ट्स पर्यंत. हा नाद आपले विचार स्थिर करतो. मेंदूमध्ये डोपॅमिन आणि सेरॅटोनिन या आनंददायी हार्मोन्सचं लेवल वाढवतो आणि डिप्रेशन, अँझायटी यांसारख्या मानसिक अवस्थांपासून मुक्त करतो. सिंपल सायन्स काय म्हणतं?
घंटा म्हणजे एक नॅचरल ट्युनिंग फॉर्क आहे, जी तुम्हाला स्वतःच्या आतल्या आवाजाशी जोडते. कधी स्वतःवर लक्ष दिलंय का? घंटा वाजवताना डोळे मिटतात, म्हणजेच बंद होतात आणि एक क्षणभर आपण आता मध्ये येतो. मागचा वेळ, पुढचा काळ सगळं विसरतो. ही नाद लहरी आपल्यात मेंटल रिसेट घडवतात, जणू Control plus Alt plus delete mental प्रोसेससाठी. आणि पुन्हा सुरुवात, शांतपणे, नव्याने. किती वेळा तुम्ही अशा नादात रडलात, हसलात किंवा स्फूर्ती अनुभवलीत? धार्मिक परंपरा आणि विज्ञान हे दोन वेगळे विषय नाहीत. भारतीय परंपरेत हे दोन्ही नेहमी हातात हात घालून चालतात. घंटा ही केवळ एक पितळी वस्तू नाहीये, ती आहे एक दैनंदिन मानसिक उपचार केंद्र, एक व्हायब्रेशनल क्लिन्झर. मॉडर्न सायकोलॉजी सुद्धा मान्य करते. साऊंड थेरपी, ट्युनिंग फॉर्क्स आणि सायकोफिजिओथेरपी हे सगळं आज थेरपी म्हणून वापरलं जातं, जे भारतीय मंदिरात हजारो वर्षांपासून होतं. घंटा म्हणजे एक नाद जो जगाला नाही तर तुम्हाला जाग करतो. एक ध्वनी जो भीती नाही तर भक्ती निर्माण करते. एक लहरी ज्याचं तुमचं मन, शरीर आणि आत्मा सुसंवादी करतात. पुढच्या वेळी मंदिरात जा आणि घंटा वाजवा. मग काही क्षण डोळे मिटा, तेव्हा तुमच्या आत काही घडतंय हे जाणवा. तेच आहे खरं अर्धसत्य. तुम्हाला आजचा एपिसोड आवडला का? पाहूया पुढच्या एपिसोडमध्ये अर्धसत्य, जे खरं आहे पण पूर्ण कधीच सांगितलं जात नाही. भेटूया उद्याच्या 8च्या एपिसोडमध्ये आणि पाहूया एक नवीन अध्याय अर्धसत्याचा. आणि या चॅनलवरती संपूर्ण 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मी लाईव्ह येतोय 9 आणि 10 वाजता. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशीच एक नवीन मालिका आपली चालू झालेली आहे 7 वाजता संध्याकाळी, पुस्तकाच्या पलीकडं, ज्यामध्ये आपण विज्ञान आणि गणिताला एक वेगळ्या पद्धतीने समजून घेतो, जे आपल्याला पुस्तकात नाही शिकवलं जात पण ते ह्या पृथ्वीवरती घडले. विज्ञानातील संशोधन कसे घडलेत याचं आपल्याला काहीच माहिती नाही. तर ह्या सगळ्या माहिती आपण एका छोट्याशा व्हिडिओमध्ये, मालिकेमध्ये रोज घेऊन येतो संध्याकाळी 7 वाजता, पुस्तकाच्या पलीकडे. भेटूया उद्याच्या अर्धसत्याच्या एक नवीन अध्यायात रात्री 8 वाजता.